कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? असं कसं देत नाही, असं कसं देत नाही? हम सब, हम सब. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस असून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सायंकाळी 7 वाजता आमच्या संयुक्त कृती समितीला सह्याद्री अतिथीगृह येथे पाचारण केलेले आहे. या बैठकीत जर व्यवस्थित तोडगा काढला, आमची प्रमुख मागणी आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आमचे पगार करावेत या मागणीसह आमचा जो काही थकीत महागाई भत्त्याचा दर असेल, घरभाडे भत्त्याचा दर असेल, महागाई भत्त्याचा दर असेल, हा वार्षिक वेतनवाढीचा दर असेल, याचा 57 ते 58 महिन्यांचा जो थकबाकी बाकी आहे ती त्वरित देण्यात यावी. यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी आज हे आंदोलन आम्ही दुसऱ्या दिवशी, सलग दुसऱ्या दिवशी सुरू ठेवले असून आज सायंकाळपर्यंत या मागण्यांवर तोडगा निघाला तर ठीक आहे, नाहीतर आपल्या माध्यमातून मी या शासनाला, या प्रशासनाला विनंती करतो की हे आंदोलन यापुढे अधिकाधिक तीव्र केले जाईल.